गौराईसाठी खास अशी साडी जी आहे ती मागवलेली आहे आणि ही साडी डार्क कलरमध्ये येणार आहे. मी वन साइड सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, कारण गौराईनंतर तुम्ही घालणार आहे. ज्या वेळेला तुम्ही नेसणार आहे, सॉरी नेसणार, ज्या वेळेला तुम्ही नेसणार आहे त्यावेळेला ही साडी जी आहे ती अशी म्हणजे वन साइड करतात. आणि ज्या वेळेला तुम्ही गौराईला नेसवचाल, कारण गौराईला आपण पिन करतो, तर ती पण साडी तुम्हाला मी दाखवेन. बरं, ह्या साडीचा पदर पहिला बघून घ्या. पूर्ण जरीनं भरलेला पदर आहे साडीचा आणि पूर्ण साडीवरती ना दोन ते तीन प्रकारचे कलर्स आणि त्याचे फ्लावर्स आहेत. बरं, ही झाली बॉर्डर वरची. ही बॉर्डर जी आहे त्या बॉर्डरला तुम्ही बघू शकता छान अशी वेलीची डिझाईन आहे आणि सोबत बॉर्डर, म्हणजे याने आणि साडीचा लुक जो आहे तो उठून येतो. मधी पूर्णपणे म्हणजे भर जरी साडी म्हणताना तर भरजरी साडी आहे. टोटली साडींवरती ही बुट्टी वर्क करण्यात आलेलं आहे. त्या बुट्टी वर्कमध्ये वेगवेगळं कलर देण्यात आलेले आहेत. हे बघा, ही साडी ऑर्डर करायची असेल तर कशी करू शकता, तर ही साडी ऑर्डर करण्यासाठी वरती नंबर दिलेला आहे नव्वद शहाण्णव झिरो तीन एकवीस ब्याण्णव. याच्यावरती तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे. कुठल्याही कलरचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, टाकू शकता की ताई आम्हाला ही साडी पाहिजे. तुमच्या पत्त्यावरती तुम्हाला ही साडी घरपोच पोहोचवण्यात येईल. स्कॅनर दिला जातो, पेमेंट डन म्हणून मेसेज आला की तुमची ऑर्डर बुकिंग झाली. तर आंबा कलर, तर सगळ्यांचं जर म्हणजे कॉम्बिनेशन ठेवायचं झालं दोन गौरीचं, तर एक जो आहे तो तुम्ही आंबा कलरमध्ये ठेवू शकता. कापड कसं येत आहे, तर कापड तीन क्वालिटी मिक्स येत आहे. कापड जे आहे ते टेरिकॉट पण आहे, थोडं सिल्क पण आहे आणि थोडं कॉटन पण आहे. तर फ्रेश असा वाईन कलर, हा कलर तर माझ्या चॅनलवर मला कळतच नाहीये, जीव की प्राण झालेला आहे हा वाईन कलर. मी आणून आणून थकले त्या डोलामध्ये. तर घ्या, यामध्ये आता हा कलर आलेला आहे वाईन कलर. त्याच्यानंतर पुढचा जो आहे तो आहे मेहंदी कलर. तर बघा छान दिसतोय, डार्क अबोली कलर, कारण हे कलर डार्क आहेत, खास गौराईसाठी आहेत बरं का. कारण तुमची गौराई ज्या वेळेला तुम्ही असं डार्क आणि त्याच्यावरती असं शाईनवाल्या साड्या नेसवताना गौराई उठून दिसली पाहिजे. आणि भर जरी साडी आहे, म्हणजे फुल वर्क आहे साडीला, आणि भर जरी साड्या गौराईला उठून दिसतात. आणि बघा हा कलर कसला भारी दिसतोय, बापरे. सगळ्या साड्यांमध्ये हा कलर जो आहे ते एवढा असा डार्क उठून खुलून दिसतो आणि आता गौराई तर किती सुंदर दिसेल. तर हा पण थोडासा मी अंगावरती टाकून दाखवते. याला कुठले कॉन्ट्रास्ट येणार नाही, असाच ब्लाऊज येणार आहे. तो बघा हा एक कलर कसला भारी दिसतोय, मस्त दिसतोय. पुढचा जो कलर आहे तो आहे भगवा कलर.
आणि हो, या साडीला शाईन आहे, सिल्की पण आहे. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते रिअलमध्ये साडी तशीच आहे, काही फरक येणार नाही. आधीमध्ये सुद्धा असं फ्लावरचं वर्क आहे बघा. याच्यामध्ये ना तुम्हाला कलर मिळतील, हिरवा आहे, पिवळा आहे. म्हणजे तुम्हाला जर वाटलं याच्यामध्ये तर तुम्ही ह्या शेडचे ब्लाऊज जे आहे ते तुम्ही मॅचिंग म्हणून वापरू शकता. तर पुढचा जो कलर आहे तो हा कलर आहे. बघा तुम्ही प्रत्येक साडीमध्ये त्यांनी थोडे थोडे कलर असे वेगवेगळे दिले. हाच तेवढा फेंट आहे. बरं, आता साडीची उंची आपण बघूया. चल तर बघा, ही आहे साडीची उंची. तर हा बघू शकता, हा आहे ब्लाऊज. पदर जसा पदर आहे तसा ब्लाऊज आहे. ह्या आहेत साडीच्या निर्या.